नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे gk raj 48 या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, कोणत्या नारीचे थाने खूप मोठी असतात? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे शरीराने जाड असणारीचे. प्रश्न पुढचा आहे, खिचडी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कब्ज, बी फिट, सी कॅन्सर, डी मुतखडा. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी फिट. प्रश्न पुढचा आहे, थूक लावून ते केल्यास काय होते? प्रश्नाचे उत्तर आहे चिमणीच्या आत जाण्यात मदत होते. प्रश्न आहे, 200 रुपयाची नोट छापायला किती खर्च येतो? ए 2 रुपये, बी 6 रुपये, सी 4 रुपये, डी 8 रुपये. मित्रांनो, या जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी 4 रुपये. प्रश्न पुढचा आहे, शिंकताना आपले हृदय किती सेकंद थांबते? ए 2 सेकंद, बी 1 सेकंद, सी 3 सेकंद, डी 4 सेकंद. मित्रांनो, या जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी 1 सेकंद.